आत्ता परवा तो अगेन धिंगाणामध्ये एक ऐकवला होता, तो ऐकवतो मला.
तो झालाय का?
तो वेगळा.
नाही, पण तो झाला.
नाही नाही, वेगळा नाही, वेगळा त्याच्यात.
केलंय पोस्ट तो. अच्छा, ओके.
हां.
हा, म्हणजे हा जो जो शेर आता म्हणेल तो खरं तर धिंगाणामध्ये त्याने दुसऱ्या कोणासाठी तरी म्हटलेला आहे, पण आता इथे तुम्ही गोड मानून घ्या.
अरे.
हे डिस्क्लेमर मी दिलेला आहे. मी तरी त्यातल्या त्यात हे गोड मानून घेतलंय की दुसऱ्या कोणासाठी तरी म्हटलेला शेर तू इथे माझ्यासाठी वापरला आहेस.
नाही नाही नाही, अरे पण ते
पण
तू बोल, झोपेतनं उठलो जस्ट.
काय बोलू मी, मला नाही येत तुझ्यासारखी शेरो शायरी.
तू ही उखाणा घेणार आहे.
मी नाही.
हां, म्हटलं मला काय माहिती.
काय कुठला?
हे तू म्हण की शेर एखादं, एवढं ऐकलेत माझ्याकडनं.
ओके. मी मी तू मला एक काम करूयात का, तू मला शिकव, मी तुला फॉलो करते आणि तुझ्यासारख्या त्या टोनमध्ये मी बोलून दाखवायचा प्रयत्न करते.
हा, त्याला घाबरत. नमस्कार, मी अभिषेक रहाळकर
नमस्कार, मी दिव्या पुगावकर.
आणि तुम्ही आत्ता आमच्या सेटवर म्हणजेच मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या सेटवर आहात.
आज आम्ही मालिकेच्या सेटवरती आलो आहे. निमित्त आहे दिव्याचा लुक चेंज झालेला आहे, म्हणजे आनंदीचा. सो पहिले तर आनंदी, तुला हा लुक कसा वाटतोय त्याबद्दल काय सांगशील, आणि जुनी आनंदी तुला आवडत होती की आत्ताची आनंदी?
मला जुनी आनंदीही आवडत होती आणि मला आत्ताची आनंदीही आवडते आणि खूप छान वाटतंय मला, कारण ती एक वेगळी आनंदी बघितली होती. जर खरंच या सिरियलच्या कथानकाबद्दल सांगायला गेलं तर ज्या मुली खरंच या फेजमधून जातात, ज्यांचा डिवोर्स होतो, खरंच त्यांची मेंटल स्टेट खूप वेगळी असते. त्यांना उभं राहायला फार वेळ लागतो. कुठेतरी हिंमत करून त्या उभ्या राहतात. प्रत्येकीच्या आयुष्यात सार्थकसारखा नवरा नाही मिळत किंवा नाही येत असा मुलगा, पण ती एक जर्नी असते त्यांची. सो तीच जर्नी आम्ही दाखवली आहे आणि त्याच्या ह्यापुढेही दिसणार आहे. सो मी खूप एन्जॉय करते ही प्रोसेस.
सार्थकलाही मला माझा तोच प्रश्न आहे की तुला कुठली आनंदी सगळ्यात जास्त आवडायची, म्हणजे जुनीवाली की आता लुक चेंज झालाय?
नाही, आनंदी तीच आहे, आनंदी नाही बदललेली, पण तिच्यात कॉन्फिडन्स आलाय असं पण म्हणूयात. आणि तिच्यामध्ये आत्मविश्वास वाढल्यामुळे, जिद्द वाढल्यामुळे एक नवीन चमक आली तिच्या डोळ्यामध्ये. आणि कपडे बदलल्यामुळे माणूस थोडी बदलतो. आनंदी आहे तशीच आहे, आधी पण ती तशीच होती. पण असं म्हणू की तिच्या परिस्थितीला किंवा त्या ज्या गोष्टींना ती फेस करत होती, जी संकट होती, त्यांना ती खूप वेगळ्या पद्धतीने सामोरं जात होती किंवा हार मानायला लागली होती ती. पण आता ती कॉन्फिडेंटली उभी राहिली आहे आणि सगळ्या गोष्टींना फेस करणार आहे. हा तिच्यातला बदल आहे आणि जो फार छान आहे असं मला वाटतं.
सध्याचा ट्रॅक काय चाललाय त्याबद्दल काय सांगशील, कारण बरेच चेंजेस घडत आहेत मालिकेमध्ये.
खूप छान ट्रॅक आहे सध्या, तुम्ही बघताय मॅमचा लुक बदललाय आणि ट्रॅक हां ते फार महत्त्वाचं आहे.
<chuckles> कोणी आणले ते, कोणी आणले ते सांग.
म्हणजे ते सार्थकनीच आणलेले आहेत कपडे सगळे आणि ट्रॅक फार मजेदार आहे. असं आहे की मी माझ्या आईकडे अशी एक महिन्याची मुदत मागितलेली आहे की त्यात आनंदी प्रूव्ह करून दाखवेल की ती या घराची सून होण्यासाठी योग्य आहे आणि एक चांगली मुलगी आहे. तर आता ती येऊन राहिलेली आहे एक महिन्यासाठी या घरामध्ये आणि तिने सुद्धा ते चॅलेंज स्वीकारले. आणि सार्थक जे तिला म्हणतो की तुम्ही प्रोमो पण बघितला असेल की हे फक्त तुझ्यासाठी नाही तर त्या सगळ्या मुलींना तू रिप्रेझेंट करतेस ज्यांना डिवोर्स झाल्यानंतर दुसऱ्या लग्नामध्ये तो रिस्पेक्ट मिळत नाही, मान मिळत नाही. तर तुला ते हे चॅलेंज कंप्लीट करून प्रूव्ह करून दाखवावं लागेल की पुन्हा नव्याने संसार करू शकतात डिवोर्स झालेल्या मुली, बायका. त्यामुळे आनंदीने आता ते चॅलेंज स्वीकारलेलं आहे. ती खूप कॉन्फिडंटली आता या घरात वावरते, डील करते. आणि आधी जसं ती अत्याचार किंवा काकूचे टोमणे असतील किंवा काय सहन करत होती, आता तसं नाही आहे. आता ती रिस्पेक्टफुलीच पण उत्तर देते.
आनंदीने चॅलेंज आता स्वीकारलेलं आहे. किती टफ होणार आहे किंवा काही टास्क वगैरे येणार आहेत, अशी काही आयडिया आहे का तुला?
खूप खूप टफ आहे चॅलेंज. म्हणजे ऑफकोर्स जर आता हे असं म्हणतायत की एक महिन्याचं चॅलेंज आहे, तर त्या एका महिन्यात बऱ्याच परीक्षा द्यायच्या आहेत मला. त्या काय असणार आहेत हे मलाही माहीत नाही आहे, पण बरीच आव्हानं आहेत ज्याला सामोरं जायचं आहे. सो ते तुम्हाला आमच्या सिरियलमध्येच बघायला मिळेल की नक्की काय काय चॅलेंजेस असणार आहेत ते.
नक्की. आता तुझी एका महिन्याची परीक्षा आहे, सो सार्थक तुला हेल्प करणार आहे का? कारण
ऑफकोर्स सार्थक म्हणजे आनंदी आणि सार्थक हे एकमेकांपासून काही वेगळे नाही आहेत आणि जिथे जिथे आनंदी त्रासात असणार तिथे तिथे सार्थक तिच्या मदतीला येणार म्हणजे येणार. सो ऑफकोर्स तो असणारच आहे.
सार्थक, कशा प्रकारे तू हेल्प करणार आहेस? काही असं म्हणजे काही ट्रॅक वगैरे आलाय किंवा काही असं म्हणजे बिहाइंड कॅमेरा तुला?
मदत म्हणजे सार्थक कायमच आनंदीची मदत करत आलेला आहेच आणि आत्तासुद्धा मग तिची बाजू घेणं वगैरे या गोष्टी तो करतोच. पण आता काही गोष्टी नाही सांगता येणार. <laughs> पण फक्त घरात नाही, ऑफिसमध्ये सुद्धा तिला मदत करतो आहे तो. आणि म्हणजे त्याचं असं म्हणणं आहे की कदाचित जगातल्या सगळ्या नवऱ्यांनाही जाणीव असायला हवी की बायका घरासाठी किती काय काय करत असतात. त्यामुळे त्याला त्या गोष्टीची डेफिनेटली जाणीव आहे. त्यामुळे प्रत्येकच गोष्टीत मदत करतोय सार्थक आनंदीची.
सार्थक आनंदीच्या प्रेमात तर होताच, आता लुक पण चेंज झालाय, अजून प्रेमात पडला आहे. सो आता आनंदीसाठी काही शेर वगैरे आहे का?
अरे यार,
<laughs> मला वाटलं होतं हे येणार आहे आणि ते आलं.
हो, अगेन म्हणजे सार्थक हे कॅरेक्टर असं की कपडे बदलले म्हणून आणखी प्रेमात पडेल असं नाहीये.
हां, म्हणजे तो आधीपासून होताच प्रेमात आणि तो अगेन तिच्या व्यक्तिमत्वाच्या प्रेमात आहे, जे कदाचित आत्ता ती स्वतःसाठी स्टँड घेते म्हणून तो कॉन्फिडन्स तिच्यातला वाढला आहे आणि तिच्यात ते फायटिंग स्पिरिट आलं आहे म्हणून ऑब्व्हियसली आनंदात आहे सार्थकही. शेर आता शेर कुठून <laughs>
<laughs>
थांब काय झालं तोपर्यंत तू बोल, झोपेतनं उठलो जस्ट.
काय बोलू मी? मला नाही येत तुझ्यासारखी शेरो शायरी.
ही उखाणा घेणार आहे.
मी नाही.
हां, म्हटलं मला काय माहिती.
काय कुठला?
ही उखाणा घेते तोपर्यंत.
उखाणा. हां, मी मध्यंतरी एका इव्हेंटला गेले होते.
नाही, तू म्हण की शेर एखादं, एवढं ऐकलेत माझ्याकडनं.
मी मी तू मला एक काम करूयात का, तू मला शिकव, मी तुला फॉलो करते आणि तुझ्यासारख्या त्या टोनमध्ये मी बोलून दाखवायचा प्रयत्न करते.
हा, मग त्याला घाबरतो नको.
सो आता बघता, आता तिला बघून काही असा लगेच शेर तुला?
हा.
हां, मी पकडते ना माईक, तू बोल.
<laughs> अरे एवढं मला आता एक तर ना झोपेतनं उठलो त्यामुळे मला आठवत नाही ते. आत्ता परवा तो अगेन धिंगाणामध्ये एक ऐकवला होता, तो ऐकवतो मला.
तो झालाय का?
तो वेगळा.
नाही, पण तो झाला.
नाही नाही, वेगळा नाही, वेगळा त्याच्यात.
केलंय पोस्ट तो. अच्छा, ओके.
हां.
हां, म्हणजे हा जो जो शेर आता म्हणेल तो खरं तर धिंगाणामध्ये त्याने दुसऱ्या कोणासाठी तरी म्हटलेला आहे, पण आता इथे तुम्ही गोड मानून घ्या.
अरे
हे डिस्क्लेमर मी दिलेला आहे.
वरुण आनंदचा शेर आहे. वो जिस शय पे उंगली रख दे, शय म्हणजे गोष्ट एखादी, वो जिस शय पे उंगली रख दे उसको वो दिलवानी है, वो जिस शय पे उंगली रख दे उसको वो दिलवानी है, उसकी खुशियां सबसे अव्वल, सस्ता महंगा एक तरफ. <laughs>
वा वा वा, काय सांगशील तू त्याच्या शेरबद्दल?
हा,
Thank you, thank you, thank you. <laughs> हो, ते त्यासाठीच म्हणजे आहे की आता मी जे जे म्हणेन, तो आधीही करत होता, मीच काही म्हणत नव्हते, पण मे बी आता आनंदी असं काही असं म्हणेल त्याला की मला हे हवंय, हे नकोय त्याला.
कारण मी घेऊन दिले ना एवढे कपडे.
अच्छा, सो फक्त थँक्यूने काम नाही चालणार, कारण तुझा नुकताच आता प्रोमो वगैरे आउट झाला होता की तू गृहप्रवेश वगैरे केलायस, पण तुझ्या प्रेक्षकांना खंत आहे एक की तू फक्त गृहप्रवेश केलायस, सार्थकचं नाव नाही घेतलंयस.
हा, अब्बी वैसा
सो एक उखाणा होऊन जाऊ दे.
मी मध्यंतरी एका इव्हेंटला गेले होते. सो तिथे मी एक सेकंड, तू आता काय केलंयस, धिंगाणामधलंच म्हणून दाखवलंयस.
तिथला नाही ऐकवायचा. नाही. अरे नाही.
बरं, मी तरी त्यातल्या त्यात हे गोड मानून घेतलंय की दुसऱ्या कुणासाठी तरी म्हटलेला शेर तू इथे माझ्यासाठी वापरला आहेस, पण हे मी स्वतः क्रिएट केलंय.
नाही नाही नाही, अरे पण ते
सो मी असं म्हटलं होतं की शिरा करण्यासाठी सामग्री लागते दूध, साखर, तूप, रवा. शिरा करण्यासाठी सामग्री लागते दूध, साखर, तूप, रवा.
असं काही नाही काय बस.
सार्थक राजाध्यक्षांचं नाव घेते, पाहायला विसरू नका आमची मालिका मन धागा धागा जोडते नवा.
आणि सुकामेवा
सुखामेवा तर तू बोल. <laughs>
Thank you so much आमच्याशी, thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल.
Thank you.
जाता जाता आता प्रेक्षकांना काय सांगाल?
नाही, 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 तू बोल.
तुम्ही आत्ता ऐकलं तसं खूप छान ट्रॅक सुरू झालेला आहे आणि आनंदीचा नवीन लुक तुम्ही बघता आहातच. जे पहिल्या, मला वाटतं पहिल्या एपिसोडपासून ज्या कमेंट होत्या की आनंदीने आता कॉन्फिडंट व्हावं, हसरं दिसावं, तर ते आता सगळं होतं आहे.
नाही, आनंदीने आनंदी दिसावं.
आणि हा, आनंदीने आनंदी दिसावं. तर नक्की बघा 6:30 वाजता फक्त आपल्या स्टार प्रवाहावरती मन धागा धागा जोडते नवा. Thank you.
Thank you.